नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सात मार्च दोन हजार तेवीस चोवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. परभणी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक एक हजार पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक आठशे बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल.
नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
काटोल बाजार समिती जात लोकल, आवक एक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक पाच हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक पाच हजार आठशे क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक एक हजार सातशे क्विंटल आणि परभणी बाजार समिती आवक एक हजार पाचशे पन्नास क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला एकूण कापसाची आवक होती सतरा हजार नऊशे एकोणीस क्विंटल आणि आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सतरा हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल, म्हणजे इथे आवक अठ्ठावीस क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला कापसाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.